राज्यात एम संनड योजना राबवणार बावनकुळे. नागपूर व अमरावती जिल्ह्यात संभाव्य पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी पाणीपुरवठा आराखडा तयार करण्यात आला असून प्रशासनास सज्ज राहण्याच्या सूचना केल्या असल्याचे महसूल मंत्री तसेच या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. बावनकुळे म्हणाले, नागपूर व अमरावती शहरासह जिल्ह्याला पुरेसे पाणी मिळेल असे नियोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यात टँकरद्वारे पाणीपुरवठा करण्याची कुठेही गरज भासू नये यासाठी प्रयत्न सुरू असून सदोतीस कोटीचा आराखडा तयार केला आहे. याबाबत बावीस मार्चला पाणी टंचाईबाबत बैठक घेणार असल्याचेही ते म्हणाले. नागपुरात जिल्हा नियोजन भवन येथे पत्रकारांशी बोलताना ते बोलत होते. वाळू धोरण आठवडाभरात. राज्य सरकार या आठवड्यात सर्वसमावेशक वाळू धोरण मंत्रिमंडळासमोर मांडणार असल्याचे सांगून बावनकुळे म्हणाले की, राज्यात ज्या ठिकाणी वाळू घाटांचे लिलाव झाले नाही आणि ज्या ठिकाणी पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाली आहे अशा ठिकाणी घाट सुरू करण्याचा निर्णय हे नवीन वाळू धोरण मंजूर झाल्यानंतर घेतला जाणार आहे. राज्यात एम संनड योजना. राज्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने मोठ्या प्रमाणात घरकुलांची बांधणी सुरू आहे. या घरकुल योजनेअंतर्गत घरासाठी वाळू मोठ्या प्रमाणात उपलब्ध केली जाईल. तसेच राज्य सरकार लवकरच एम संनड ही योजना आणणार आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात स्टोन क्रशरच्या माध्यमातून दगड बारीक करून ही वाळू तयार केली जाईल. त्यामुळे पर्यायी वाळूच्या उपलब्धतेमुळे पारंपरिक नदीतील वाळूची मागणी कमी होईल, असा दावा बावनकुळे यांनी केला.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.